काय किती तुडुंब भरलेलं काम आहे आमच्याकडे. नाही महाराज, मी त्या दिवशी सांगितलं ना तुम्हाला, आमच्याकडे लातूरला परिसरात खाली गेलं ना, <laughs> नाही नाही नाही, आपण जर विचारलं पाण्याचं, <laughs> ते म्हणते टाकून प्यायला नाही. मग आपण विचारायचं कसं पित आहो, मग ते मग म्हणते पंचावन्नला क्वार्टर घ्यायची पंधराची बाटली मिक्स. तवा काय पापी तरी पियत्या. माग कोरोना तंबाखू बंद केली, पस्तीस रुपयाला घेतली गायच्या, अडीचशे रुपयाला क्वार्टर घ्यायची. इतके नालायक पियाचीच तरी इतके पापी आहे. आणि वळण पडलं म्हणजे वाईट कुठं नाही. आपल्या भागात ती माणसं थोडी सद्गुण आहेत, आहे थोडे कुठंतरी एखादा माणूस. आता सगळ्या जगलात थोडंसं चंदन सापडतंय, थोडं कुठंतरी आहेच, येडी बाबळ आहेच. काय सगळ्याच हरणा हरणाच्या नाभीत कस्तुरी सापडेल का? नाही नाही नाही. सगळेच माणसं आईबापाची सेवा करतील का? नाही. सगळेच एकत्र. अहो भावा भावाचं प्रेम, आता तुम्ही आम्ही प्रेम फक्त रामाचं लक्ष्मणाचंच पाहतो. हा, आपण शंभूराजाचा राजाराम राजाचा इतिहास पाहिला, भाऊ आणि प्रेम भाऊजाई अशी होती का? शंभूराजे गेल्याच्या नंतर भाऊजाईनं राज्य सांभाळलं, भाऊजाईनं. आणि ते काही साध्या कुळातली होती का? ज्यांचं कुळच असं होतं, तितळ बिडला हंबीरराव मोहिते पाटील, कुळाचंच पुण्य. रत्न तसे जन्माला यावेत की त्यांची क्रांती आहे. आता ह्या सगळ्या वाटानं गेलं तर आता वाटानं जा वारीच्या पालखी मार्गामध्ये. आता पालखी मार्गाचं महामार्गाचे कामं चालू केले सरकारनं, सगळे उपकार आहेत. एवढे हजारो कोटी, तेराशे कोटी काहीतरी का तेराशे करोड काहीतरी रुपये, हा सतरा हजार अकरा हजार, ते सोपं काम आहे का? आणि हे कुणासाठी आहे? वारकऱ्यासाठी. वारकरी कधी येते? दोन चार वेळेस, तसं एकदाच. पण फायदा अख्ख्याचा झाला. निमित्त एकाच्या कैवाडे उगवी बहुतांचे, निमित्त पालखी मार्गाचं. पण आता सगळ्यांना तो आनंद आहे आणि हे सगळ्याला आनंद देणार आहे. मग त्या काळामध्ये अजूनही तुम्ही खुडूसला वीर आहे, आता ही मोठी वीर आहे वाखरीची, तिला काय नाव आहे आणि बांधली कुणी नाही माहित तुम्हाला? हा नाव आहे गौंडे. त्यांच्या पायात पडावा आता. आता सगळ्यात खास काम झालं म्हणजे मला आज दृष्टांत मिळाला.
नाही खास आता अवघड झालंय इकडं. तुम्ही माझ्यासोबत येत्या का? मी निम्म पाकिट देईन, पण दोन चार दृष्टांत रोज सापडतील भाऊ. आम्ही गेलो एका गावात कीर्तनला, ती पोरग म्हणलं बाबा आमच्याकडे चहा घ्यायचा चला. मी म्हणलं मला चहा नको. <laughs> ते म्हणलं मग आमच्याकडे दूध आहे. मी गेलो तर पाहिलं दोन चार म्हशी दिसले. मी म्हणलं तुमच्या म्हशी दूध देतात का? ती म्हणलं तसं नाही, आपल्याला काढावं लागतंय. आता हे कळत तशी हिरकुरी बांधली. विहिरीचं बांधकाम अहिल्यादेवी होळकरांनी केलं वारीसाठी, पण बाजीराव पेशव्यांचं काम खास होतं. आणि मल्हारराव होळकर ही त्यांचे इतके सलग होते. आणि छत्रपती शिवाजी महाराजांना ते कोण म्हणायचे माहिती का? मल्हारराव होळकर काय म्हणायचे माहिती का? आपले थोरले आबासाहेब. कोणते? मल्हारराव होळकरांनी आयुष्यामध्ये छत्रपतींचं नाव घेताना थोरले आबासाहेब म्हणावं आणि थोरले आबासाहेबांचा आदर्श सुनबाईला शिकवावा. म्हणून जो कुणीतरी पुण्यामध्ये होता ना तो सावकार का काय पाटील, त्याला चौरंग्या केलं होतं. तसंच तेच ट्रॅक तेच सगळं वापरलं. आणि अहिल्यादेवी होळकरांनी शिक्षा सुनावली होती कुणाला? त्यांच्या नंदचा सासरा, नाही सासरा नाही, नंदच्या माहेरातला माणूस, नंदच्या सासराच वाटत. अहिल्यादेवी होळकरांच्या नंदच्या, त्यांच्या नंदाच्या पुन्हा बरं का, यांची ननंद आणि तिच्या नंदाच्या सासऱ्याला शिक्षा कशी सुनावली? पिलाजी नावाचा सावकार होता तो, पिलाजी पाटील. त्या पिलाजी पाटलाचा चौरंग केला. कुणी केला? अहिल्यादेवी होळकरांनी करायला लावला. पण का? जिथं थोरल्या आबासाहेबांनी जी शिक्षा सुनावली तीच शिक्षा त्याच पद्धतीनं यांना सुनावली होती. कारण त्याचं ती वागणं, त्याचं व्रती. म्हणून मला सांगायचं काय कळलं का, आता वारकऱ्याला विहिरीला पाणी भरपूर आहे सगळ्या परिसरात, पण त्या काळात विहिरी कुठं होते? आणि आता जेवढ्या विहिरी तेवढ्या दिसताना कशा दिसतात तुम्ही पहा, आकार पिंडी सारखी, उतरायची बाजू कशी. आणि तुम्ही विहिरीकडे जर पाहिलं तर पिंडच दिसती वर. तुम्ही ती खडूसची विहीर पहा वाट रस्त्यावर आहे, हे विहीर तशी दिसती पिंडीच्या आकाराची. आणि जेवढे शेव जेवढे महाराष्ट्रात मंदिर आहे, आता त्या दिवशीच कळलंय आपल्याला, वीस हजार सैनिक घेऊन इथून जाऊन, कुठून इथून जाऊन जिथं मंदिर पाडून मस्जिद बांधली होती ती मस्जिद पाडायला कोण गेलं इकडून? वीस हजार सैनिक घेऊन गेले होते. फक्त तेवढ्या लोकांनी तिथे सांगितलं पाया पडतो, तुम्ही निघून जाताल, तुम्ही मस्जिद पाडताल, मंदिर बांधताल, पण आमचे पुजारीच पुन्हा जिवंत राहणार देवा राहणारच नाही. ही विनंती केल्यावर मल्हारराव होळकर परत माघारी आले. हा आदर्श आहे. जाऊ द्या, पुढे सांगतो. छत्रपती शहाजी राजांनी विठोबा रखुमाई चव्हाण कुटुंबातल्या मुलांना विनंती करतो, बघा शहाजीराजांचा इतिहास आहे का, म्हणजे तुम्हाला तुमच्या वडिलाची थोडी अशी एवढं एवढं टच होईल. शहाजीराजे त्या दरबारात होते आणि मुलांना त्या दिवशी एक दिवस असं झालं की त्यांच्या पुढे झुकलंच नाहीत. कोण लहान होते, झुकलेच नाहीत. सगळ्यांनी नमस्कार केला, सगळ्यांनी ते काय म्हणते ते असं केलं. पण हे जसं उभा राहिले छत्रपती शिवाजी महाराज, हल्लेच नाही ना, असं बघितलं सुद्धा नाही असं. आणि तेवढंच टच कुणाला झालं माहितीये का? शहाजीराजांना. आणि त्यांना नक्कीच कळलं माझा शिवबा कसा आहे, झुकणारातला नाही. आणि शहाजीराजांनी हे जाणलं. पण वरचा रंग वडिलांचा कसा, आता आपण जसं वागतो का नाही तेच रंग वापरला. वरचा कोणता? वरचा. वरच्या रंगाने इतकं रागावल्याने दिसले की जिजाबाईंना सुद्धा वाटलं अवघड झालंय आता वरचा रंग. आणि एक दिवस उगची उगच शिक्के बनवले. कोणते? स्वराज्याचे शिक्केच बनवले. आणि शिक्के बनवले, शिक्के बनवूनच हातात दिले. आणि हा बोबाटा गेला तिथं त्यांच्या दरबारी. आणि ज्याच्या दरबारी गेलाय ती तर काही असे साधे होते का? अहो त्यांना लखुजी जाधवांना मारलं होतं, लखुजी जाधवांच्या पुन्हा मुलांना मारलं होतं. तिथं गेले, काय महाराज लय वाईट अवस्था. तिथं गेले, शहाजीराजांनाच मारायचं ठरवलं त्यांनी, बोलून घेतलं. फक्त एवढा एवढाच प्रसंग असा आहे, काही माणसाचे प्रसंग किती खास आहे. शहाजीराजांना त्यांना ठरवलं आता संपवायचे. आणि एकाएकी एक रक्षकाला कानात सांगितलं, औरंगजेब तुमच्या दिशेने येतोय. मग औरंगजेबाला जर माघारी पाठवायचं तर कुणात ताकद होती? तेवढ्या क्षणामध्ये लगेच पलटी मारली, शहाजीराजांना शाबासकी दिली. आणि शहाजीराजे दरबारात काय बोलले माहिती का? फक्त मुलाचा हट्ट म्हणून काय बनवले? आणि तीन हट्ट सांगितले, स्त्री हट्ट, बाल हट्ट आणि राज राजहट्ट. ह्या राज हट्ट आहे म्हणून मी तुमच्या दारात आलोय. स्त्री हट्ट आहे म्हणून प्रत्येक गोष्ट पूर्ण करावी लागते, आणि बाल हट्ट तर तो पूर्णच केला पाहिजे. म्हणून उगच उगच काय बनवले होते? शिक्के. एवढंच सांगितलं, पटलं नव्हतं, मारणार होते, पण औरंगजेब येणार हे कळल्यावर सुटले. आणि त्याच दिवशी पुन्हा भगवी निशाणी दिली हातात. हातात ही वारकऱ्याला भगवी निशाणी हे वारकऱ्याला कुणामुळे मिळाले? आमच्या शहाजीराजेंचे उपकार आहेत. याचं मूळ कोण आहेत? आणि कट्ट्या ते आपलं शिक्केन ते घेऊन छत्रपती शिवाजी महाराज म्हणतात, आई आई साहेब, आऊसाहेब, हे सगळं मला शिक्का बनवून दिलाय, पण ह्याला राज्य नाही, घोडे नाही, सरदारो नाहीत, गड किल्ले नाही आहेत, आणि नुसतं शिक्के काय कामाचे? आई कशी होती? आई काय म्हणली? आई म्हटली, राजा अरे फक्त शिक्का तुला दिलाय वडिलांनी, सगळं कोणी बनवायचंय? तो उभा करायचंय म्हणून तो शिक्का. मग पहिलं काय पाहिजे?
नाही तर उगाच आवत नेऊन ठेवलं शेतात. मोगे ने मोगे कळत ना, मोगे नेले, रोजगारी नेले, खत नेऊन ठुला, पेरायच्या अगोदर म्हणला बी घेऊन येतो. पहिलं काय आणावं, हा मग जोड लावावा. आणि पहिलं काय केलं मग आपल्या वडिलांची दिशा कशी माहिती, पहिलं काय बनवायचं. आणि हे तुमच्या वडिलांनी जागा असन, जागा तुम्ही विकत घेतली का वडिलांची? हा हा, तुम्ही त्यांच्याच जागेत घर बांधले काय? मला तुमचा स्वाभिमान लय आवडला वरचा, हा तो आदर्शच खास आहे, मी घेणार ते आणि मी तुमच्याकडे नेणार एक दिवस आमच्याकडे. तुम्हाला पाहायला माझ्या डोक्यात आलंयच आज तुमच्यापासून ते बनवायचंच आहे मला. आता मी बिल्डिंग उभा करून ठेवल्या तेवढंच राहिले आता. मी माग दोन चार वर्षात केलं ती बरं झालं, नाही तर आता वाळूची किंमत लय वाढली. तेव्हा अठराला मिळायची, आता पन्नासला झाली गाडी. मी म्हणलं मरू दे आता, घरं बिरं बांधले नाही आणि पंचवीसच्या आतच घरं बांधले पाहिजे, पस्तीस पर्यंत घरं बांधले पाहिजे माणसानं. म्हणजे तो दहा पंधरा वर्ष घरात राहता येते. उगा येडवणी करते लोक, साठ साठ वर्ष ड्युटी करीत, एकसष्टला जागा घेत्या, बासष्टला बंगला बांधित्या आणि त्रेसष्टला अटॅक गेला. काय उपयोग आहे तुला? का आला जमीन कवा घेतो? दहा पंधरा वर्ष पिकाव तरी न घेतली तर शेवटला रिटायरचे पैसे आले आणि जमीन घेतली काय? पोराला काय घेतली ही काय? पण घेते लोक. पोराच्या विषयी प्रेम आहे, मुलाच्या विषयी जिव्हाळा आहे. मग तुकोबारायाच्या जीवनामध्ये तुकोबाराय म्हणतात, जसं आज हरिदास बाबा आहेत, म्हणजे हरिदासजी आहेत, त्यांना जे कृत्य केलं, त्यांना जे काम केलं, त्या कामाचं फळ म्हणजे शेवटचा दिस गोड व्हावा, शेवटचा दिस.
यासाठी केला होता टास, यासाठी केला होता टास,
यासाठी केला.
होता टास, यासाठी.